हे महायुतीचं सरकार हे जाणून बुजून शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण अवलंबत, शेतकऱ्यांविरोधात काय काळे कायदे असेल, दूध दराबाबत असेल, गेल्या दहा वर्षामध्ये कोणताही असा शेतकरी यांनी दूध दराबाबत निर्णय घेतलेला नाही सरकार.
दहा वर्षापूर्वी दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दर होता, मात्र महायुतीचे सरकार आल्यापासून शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. आजच्या काळात शिक्षित युवा वर्ग बेरोजगार असल्यामुळे हा वर्ग शेतीस जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करीत आहे. राज्य शासनाने दुधाचा दर चाळीस रुपये दिल्यास अनेक शेतकऱ्यांना शेतीस जोडधंदा करण्यास प्रोत्साहन मिळेल. त्यातून शेतकरी आत्महत्या व बेरोजगारी कमी होण्यास मदत होईल. लवकरात लवकर या सरकारने दूध दरवाढी संदर्भात निर्णय घेऊन शेतकऱ्यांचे होणारे नुकसान थांबवले पाहिजे, अन्यथा यापेक्षा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा कराड उत्तर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमार्फत देण्यात आलेला आहे.
दूध आज महाराष्ट्र राज्यामध्ये दूध दरासाठी कराड उत्तरच्या काँग्रेसच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. कारण ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्यावेळेस दुधाला छत्तीस ते चाळीस रुपये दर होता. परंतु गेल्या बारा वर्षापूर्वी सुद्धा बा दोन हजार बाराला सुद्धा दो छत्तीस ते चाळीस रुपये दर त्या ठिकाणी गायच्या दुधाला होता. परंतु हे सरकार गेले दहा वर्षामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, दूध दराबाबत असेल, अतिशय शेतकऱ्यांच्या बाबत अन्याय करत आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत आहे. आज सुशिक्षित बेरोजगार मुलं शेतीचा शेतीसाठी पूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी समोर येऊन दूध व्यवसायाकडे वळ वळत आहेत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसायामध्ये उतरले आहेत. परंतु त्या ठिकाणी शासन त्यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नाही. आज दूध दर दूध दरामध्ये चाळीस रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनानं दिली पाहिजे. आज दूध दराबाबत अनुदान देते, पाच रुपये अनुदान दिलेलं आहे, परंतु त्यांच्यामध्ये अटी शर्ती आहेत, ते दूध उत्पादकापर्यंत पोचत नाही. त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आम्हाला अनुदानपेक्षा त्या ठिकाणी ठाम असा एक चाळीस रुपये दर प्रति लिटर मिळण्याची शासनानं देण्याची गरज आहे. आणि येणाऱ्या काळात जर ह्या दूध दराबाबत असेल, त्याचबरोबर आज ज्यावेळेस पावडर आयात केली, ज्यावेळेस राज्यामध्ये दोन लाख मेट मेट्रिक टन पावडर त्या ठिकाणी उपलब्ध असताना जर शासनानं एक हजार मेट्रिक टन पावडर त्या ठिकाणी उपलब्ध केली आणि त्यामध्ये आयात असणारा कर देखील त्यामधून सूट दिली, म्हणजे शासनानं याबाबत सुद्धा केंद्र सरकार शासन असेल, राज्य शासन असेल, त्यांनी याबाबत उत्तर दिलं पाहिजे की आज जर महाराष्ट्र राज्यात असेल, देशामध्ये जर आपल्या इथं पावडर उपलब्ध असेल दुधाची तर का कशासाठी आयात केली ह्या मुद्द्यावरती त्यांनी केलं पाहिजे. आज भेसळयुक्त दुधावरती कारवाई करतो म्हणली, आज त्याबाबत काही बोलत नाहीत. आज अनेक दिवसापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं, आज महाराष्ट्रामध्ये भेसळ दुधावरती कारवाई करून त्याच्यामधून आपल्या राज्यात भेसळ मुक्त दूध भेसळ मुक्त राज्य करणार असं त्यांनी त्या ठिकाणी आश्वासन केलं. पण परंतु यामध्ये कुठलाही शेतकऱ्यांसाठी असेल किंवा दूध उत्पादकांच्यासाठी असेल, जर आज भेसळयुक्त दुधावरती जर कारवाई केली आणि या युवकांना किंवा शेतीविषयी जोडधंदा असणाऱ्या दूध उत्पादकांना जर एक चांगला दर चाळीस रुपयेपर्यंत प्रति लिटर जर दर दिला तर त्यांना या व्यवसायाला स्फूर्ती भेटेल. एक तरुण त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी समोर येतो, त्यातून बेरोजगारी संपल आणि ह्या देशावरचं जे शेतकऱ्यांच्या वरती आलेलं संकट दूर होण्याचं काम होईल. पण हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि आघाडीचं महा महायुतीचं सरकार हे जाणून बुजून शेतकऱ्यांच्या विरोधात धोरण अवलंबत, शेतकऱ्याविरोधात काय काळे कायदे असेल, दूध दराबाबत असेल, गेल्या दहा वर्षामध्ये कोणताही असा शेतकरी यांनी दूध दराबाबत निर्णय घेतलेला नाही सरकारनं. त्याबाबत आम्ही कराड उत्तर काँग्रेस कमिटीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमच्याबरोबर आमचे सा-, सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेशराव जाधव साहेब उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व तालुका काँग्रेस कमिटीचे सदस्य, सरपंच, त्याचबरोबर या तालुक्यातील सर्व दूध उत्पादक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासह आज आम्ही या ठिकाणी रस्ता हायवे रोको आंदोलन केलेलं आहे. जर ह्याच्या पुढं जर दर निश्चित केला नाही येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये तर नक्की पुढील येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कराड तालुका असेल, सातारा जिल्हा असेल, जन आंदोलन उभं करण्याचा आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व पक्षांना बरोबर घेऊन.